अहो, लय शांत बसलात, काय झालं?
माझा मित्र सचिन खूप मोठ्या संकटात आहे. त्याच्यावर खूप कर्ज आहे. त्याला आपण काहीतरी मदत केली पाहिजे.
अहो, आपण काय मदत करणार, आपल्याकडेच काय नाहीये.
बरोबर आहे तुझं, आपल्याकडे काही नाही आहे. पण त्याला जर मदत नाही केली ना, त्याचं आयुष्य वाटोळं होईल. त्यामुळं मी असा निर्णय घेतलाय का आपली जी गावाकडे जमीन आहे ना, ती जमीन गहाण ठेवून त्याला आपण पैसे देऊ.
काय जमीन गहाण ठेवायची आणि आपल्या भविष्याचं काय?
अगं पण त्याला जर मदत नाही केली आपण आज, तर त्याच्या आयुष्याचं वाटोळं होईल. हा, त्याचा थोडा विचार करू ना आपण. अगं जवळचा मित्र आहे माझ्या तो.
अहो पण
हे बघ, तू काही टेन्शन नको घेऊ. त्याला जर आपण आज मदत केली ना, तो ह्या संकटातून एकदा बाजूला झाला ना, तो आपली परत फेड नक्की करल. चांगला मित्र आहे तो. आणि भविष्याचा विचार तू नको करू आणि टेन्शन पण नको घेऊ. त्याच्यामुळं मी ती जमीन गहाण ठेवतो आणि त्याला पैसे देतो. हं? सचिन, ए सचिन.
अरे सुहास, एवढ्या सकाळीच आला?
तुझ्या डोक्यावर खूप कर्ज झालं असं समजलं मला आणि ऐकून खूप वाईट वाटलं. म्हटलं तुझी मदत करावी.
तुला मदत करू वाटली ना हेच लय झालं, पण काय मदत करणार रे तू तरी? कर्जाचा आकडा लय मोठा आहे बघ.
मला माहिती आहे कर्जाचा आकडा, म्हणूनच मी तुझ्याकडे आलोय. हे बघ, माझी गावाकडची जमीन मी गहाण ठेवतोय आणि तुला मदत करतोय. हे घे कागदपत्र.
अरे सुहास राहू दे, जमीन म्हणजे आपली वडिलोपार्जित संपत्ती असती, ती अशी घाण ठेवू नको. आणि ती पण माझ्या कर्जासाठी तू कशाला भुर्दंड घेतोय?
अरे असं काय बोलतोय तू? आपण लहानपणापासून मित्र आहे. मी तुझ्यासाठी एवढं करू शकत नाही का? हा, तू हे बघ, टेन्शन घेऊ नको बरं. धर हे कागदपत्र, तुला माझी शपथ आहे, घे.
सुहास, लय उपकार झाले बघ तुझे.
अरे हात काय जोडतोय सचिन? हा, हे बघ, तू काही काळजी करू नको. हं? तू सगळं कर्ज फेडून टाक आणि तुझं सगळं कर्ज फिटल्यानंतर तू माझी परतफेड कर. हं?
बरं चालतंय, मी नक्की तुझी परतफेड करेल बघ. बरं आज चल, आलाय तर चहा घेऊन जा.
नको नको, चहा नको, थोडी गडबड आहे, भेटू आपण.
बरं चालतंय.
आणि तू पैशाचं टेन्शन नको घेऊ. हं?
मला तर रात रातभर झोप नव्हती लागत बघ. माझ्या मनावरचा लय मोठा बोजा दूर केलाय तू. बरं ये मग तू आता.
हो, काळजी घे.
हा.
हे बघा, हे काही योग्य झालेलं नाहीये. सुहास भाऊजींनी त्यांच्या कुटुंबाची काळजी न करता त्यांच्या जमिनीची कागदपत्र गहाण ठेवून तुम्हाला कागदपत्र दिली तो.
खरंय, आणि त्यामुळेच मला कर्ज फेडणं शक्य झालंय. माझा मित्र माझ्या मैत्रीला वेळेत जागला, पण आता त्याच्या पैशाची परतफेड करणं, ती पण योग्य वेळेत, हे माझं कर्तव्य आहे. आणि मी त्याला वेळेवर पैसे परत करणार म्हणजे करणारच.
हो, आणि हे ना तुमचं कर्तव्यच आहे. आणि हे लक्षात ठेवा, ती जमीन ना फक्त तुम्ही एक उधारी म्हणून तुमच्याकडे ठेवायची आहे आणि लवकरात लवकर त्याची परतफेड करायची आहे.
परतफेड करणार म्हणजे करणारच. तू बघ आता, लवकरात लवकर मी त्याला सगळे पैसे परत करतो की नाही, आणि माझ्या मित्राची जमीन त्याला परत देणार.
खरंच सुहास भाऊजींचे खूप उपकार येतो आपल्यावर.
माझा मित्रच वेळेत मैत्रीला जागला बघ. अपेक्षा सुद्धा नव्हती. अगं रक्ताची जी नाती जिथं तुटतात ना, तिथं मित्रच कामाला येतात. बरं जाऊ मी आता.
हा.
आता सटकून तयारीला लागायचं बघ.
हो.
अगं बघता बघता कर्ज फेडून टाकू, आहे काय त्यात?
तेच की, आपण दोघं एकमेकाला साथ देऊ.
चालतंय, येऊ मी.
हा, या तुम्ही.
सुहास.
अरे सचिन, कस काय येणं केलं अचानक?
आलो, तुला एक चांगली बातमी सांगायची होती.
कोणती?
अरे माझ्या डोक्यावर जे कर्ज होतं ना, ते जवळपास मी सगळंच फेडलंय बघ आता.
अरे वा, पण एवढ्या लवकर कसं शक्य झालं?
अरे तेवढी मेहनत घेतली मी, आणि हिनी पण खूप मदत केली. धंद्यातल्या नवीन नवीन टेक्निक शिकत गेलो, माझा सगळा व्यवसाय परत नावारूपाला आणलाय मी.
भारी काम झालं बरं का.
आता फक्त एक काम करू आपण, तुझी जमीन जी गहाण ठेवली होती का, ती लवकरात लवकर सोडून आणू.
पण सगळं कर्ज मिटलंय ना?
अरे एकदम व्यवस्थित, काहीच अडचण नाही बघ आता.
मग काय हरकत नाही.
हो भाऊजी, ह्यांनी पण खूप मेहनत घेतली आणि तुमचे पण खूप उपकार आहेत आमच्यावर, माहितीये का?
अहो वहिनी, उपकार कसले, माझा मित्र आहे तो लहानपणापासून, मग मित्रासाठी एवढं करू शकत नाही का मी?
नाही सुहास, अरे वेळच एवढी वाईट होती ना, अक्षरशः आमच्या जवळच्या नातेवाईकांनी पण पाठ फिरवली. त्यांना वाटलं हा परत उभारी घेऊ शकणार नाही, याला मदत केली तर पैसे बुडतील. पण तू मागचा पुढचा विचार न करता वडिलोपार्जित जमीन गहाण टाकली. तुझे हे उपकार माझ्यावर कायम राहतील बघ.
हे बघ, काही टेन्शन न घेऊ, ओके झालंय ना सगळं आता.
पण एक गोष्ट, परत तुला आयुष्यात काही संकट आलं, काही अडचण आली तर या मित्राला हाक मारायची. मी तुझ्यासाठी कधी उभा राहील.
नक्की हक्काने मागल मी काही लागलं तर.
हा.
चला मी चहा करते आपल्यासाठी सगळ्यांसाठी.
हो.
वा वा.
बर चल, मी पण येतो थोडं.
हो चल.
मग बाकी?
बाकी काही नाही, फर्स्ट क्लास चहा पिऊ आता.
आला का हो? हल्ली लय उशीर होतोय तुम्हाला घरी यायला.
काम होतं म्हणून थांबलो होतो.
हा, भाजीपाला आणलं का नाही?
लक्षातच नाही माझ्या नेमकं. सकाळी आणतो ना.
तुमच्या काय लक्षात राहतं हो? दरवेळेस तर झालंय तुमचं.
तुला सांगितलं ना सकाळी आणतो म्हणून. हा, बडबड करायची काय गरज आहे का?
मग उद्या काय खाणार?
अरे उद्या आणतो ना मी भाजीपाला सकाळी. हा.
तुम्ही दारू पिलाय का? तुम्ही दारू पिलाय?
हा, पेलो थोडी.
अहो का पण?
अगं इथं कामाचं टेन्शन असतंय म्हणून पेलो दारू.
कामाचं टेन्शन कोणाला नसतं हो? सगळ्यांनाच असतं, म्हणून काय दारू पिणार का?
रोज पेतो का मी दारू? हा, किती दिवसांनी पेलोय?
मग तेच तर ना, रोज पित नाही तुम्ही दारू आणि नेमका आज पिला का बरं?
मग काय झालं पेलो तर? हा, तुला काय कळणार आहे माझं टेन्शन? किती टेन्शन असतंय मला कामाचं.
अहो टेन्शन सगळ्यांनाच असतं म्हणून दारू पिऊन यायची का?
ए हे बघ, जास्त बडबड काय करू नका.
बडबड करू नको म्हणजे? अहो तुमच्या चांगल्यासाठीच सांगते मी.
ए मला नको सांगू चांगला का वाईट, मला कळतंय. आणि हे बघ, तुझ्या पैशाची दारू नाही पेलो मी, मी माझ्या पैशाची दारू पेलोय, कळलं का?
म्हणजे मी कमवत नाही म्हणून तुम्ही मला एवढं सगळं बोलून दाखवता का?
ए हे बघ, बाद झालं तुझं रडणं, बडबड बाद झाली. हा.
अहो चांगल्यासाठी बोलते हो तुमच्या.
अरे नको ना सांगू मला चांगलं. हा, हे असं जर केलं ना तू बडबड, रोज दारू पिऊन येईन मी. हा, मग बघ काय करायचं ते.
असं का करायला लागले ते?
मानसी, काय ग, काय झालं? काय झालं?
कुठं काय, काहीच नाही.
काय झालं सांग खरं खरं, दिसतंय तू तोंड पाडून बसलीयस.
अगं काय सांगू तुला मी, सुहास आहेत ना हल्ली दारू प्यायला लागलेत.
काय?
हा, आणि मी त्यांना विचारलं का पिता दारू, तर म्हणतात ऑफिसचं टेन्शन आहे म्हणून पितोय.
अगं पण दारू पिणं हा चुकीचा पर्याय आहे ग, दारू नाही प्यायला पाहिजे.
तेच तर, मी पण त्यांना तेच समजून सांगते, पण माझं ऐकन तर खरं.
अगं टेन्शन तर सगळ्यांनाच असतं, असं कोणता व्यक्ती त्याला टेन्शन नाहीये, पण दारू पिणं हा त्याचा उपाय नाहीये.
तेच तर, आणि तुला पण माहित आहे ना ग, दारूमुळे किती जणांचे संसार उद्ध्वस्त होतात.
मग आता ते तर आपण आपल्या डोळ्यांनी बघतोय ग.
आणि मला पण तेच वाटतं की माझा संसार नको उद्ध्वस्त व्हायला.
अरे पूर्वा, काय झालं?
अगं तू रडू नको.
का रडते ते?
अहो ते
अहो भाऊजी, काय सांगू तुम्हाला मी, आमचे हे दारू प्यायला लागले तो.
सुहास?
हो.
आणि त्याला काय एवढं झालं दारू प्यायला? असल्या वाईट सवय लागल्या कशा काय त्याला?
ते म्हणतात की ऑफिसचं खूप टेन्शन आहे म्हणून मी दारू पितोय.
टेन्शन असल्यावर दारू प्यायचं असं कोणी सांगितलंय? हा, तुम्ही बोलला का त्याच्याशी एकदा?
मी खूप समजून सांगितलं दारू नको पिऊ, चांगलं नाहीये, पण माझं ऐकन तर खरं.
एक काम करा, तुम्ही काळजी करू नका. माझा लहानपणीचा मित्र येतो, मी जातो आणि त्याच्याशी बोलून घेतो. नाहीतर आपण सगळेच बोलू.
हो चालेल, आपण सगळे त्यांना समजून सांगू.
हा हा, त्यांना समजून सांगितलंच तर त्यांना कळेल ना.
ठीक आहे, काही काळजी करू नका.
हा.
आपण जाऊ आणि त्याच्याशी व्यवस्थित बोलून घेऊ.
हो
हो.
हा,
चालेल, तू टेन्शन नको घेऊस, आम्ही आहोत ना.
बरं, आले ते तर चहा पाणी तरी करणे जात.
हा, मी चहा ठेवते.
चल आत या.
नाही नको ग, मला चहा प्यायची नाहीये इच्छा.
ग बस, मी चहा ठेवते, मग आपण जाऊ भाऊजींना भेटायला.
चला आत या.
चल.
काय चाललंय सुहासराव?
निवांत.
काय नाही, बरेच दिवस गाठ भेट नाही, म्हणलं भेट घ्यावं मित्राची. काय चाललंय काय नाही. हा, कामाची जबाबदारी भरपूर वाढली आहे ना.
हम्म.
हो ना, कामाचा लोड पण वाढलाय आणि पोस्ट पण वाढली.
चालायचंच. अरे जो काम करतो ना त्याची जबाबदारी वाढते, है की नाही?
बरोबर आहे.
पण बघून आनंद झाला. पोस्ट वाढली तुझी, चांगली प्रगती करतोय.
बरं झालं तुम्हाला भेटायला आली.
काय मानसी, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. काय हो, चांगलं चाललंय ना आपलं?
हो.
हो ना? एकदा स्वतःच्या मनाला विचारा, खरंच चांगलं चाललंय का आपलं?
अगं सगळं व्यवस्थित चाललंय ना आपलं. हे बघा, हिचं काही मनावर नका घेऊ, सगळं व्यवस्थित चाललंय.
काय म्हणावं नको घेऊ हा? काल तर दारू पिऊन आला, माझा विचार तरी केला का तुम्ही? पिल्यावरती माझ्यावर काय बीतन?
हे बघ मानसी, तुम्ही भांडत बसू नका. सुहास, अरे कामाची जबाबदारी वाढली, टेन्शन वाढलं म्हणून तू दारू प्यायला चालू केलं, हे काय बरोबर नाहीये. आणि मानसीने सांगायची गरज नाही, माझ्या पण कानावर आलंय बऱ्याच ठिकाणाहून.
हे बघा, कामाचा लोड असतो मला, दिवसभर काम करतो मी, दमून येतो घरी. दारू प्यायल्यावर थोडं बरं वाटतं आणि शांत झोप लागते, म्हणून दारू पितो मी. काय रोज रोज नाही दारू पित.
भाऊजी, दारू पिणं हा कसला तुमचं टेन्शनचं, दारू पिऊन जातं का टेन्शन, असं काय आहे का? अहो दारू पिऊन ना तुमची तब्येत खराब होणार आहे आणि तुमचं फ्युचर सुद्धा खराब होईल त्याच्याने.
आणि दारूनी कुठला प्रॉब्लेम सुटत नाही, फक्त तुला तात्पुरतं बरं वाटतं. हे बघ माझं ऐक, अरे तुला थकवा येतोय, टेन्शन होतंय, मानसिक त्रास आहे, तर तो दूर करण्यासाठी ध्यानधारणा कर, मेडिटेशन कर, योगासनं कर, बरेच उपाय आहेत आपल्याकडं. तर दारूच प्यायची असं काही नाही. आणि दारूचे वाईट परिणाम तुलाही माहिती आहेत. जरा विचार कर, उद्या तुला काय झालं तर मानसीचं काय होईल, आई वडिलांचं काय होईल, मूलबाळ आहे उद्या, ते काय करेल?
अरे माझ्या काकांचंच उदाहरण बघ ना, माझे काका कशामुळे गेले?
अहो पण मी कधीतरीच घेत होतो दारू.
अरे तेच सांगतोय, कधीतरीच घेतोय म्हणूनच सांगतोय की घेऊच नको ना. काय मानसी, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
बरोबर आहे. अहो मी तुमच्या चांगल्यासाठीच सांगते हो. मला फक्त एवढंच वाटतं की आपला संसार नको उद्ध्वस्त व्हायला या दारूपायी.
रडू नको. हे बघा तुमचं पटतंय मला, बरोबर आहे तुमचं. मी सोडतो दारू, आता नाही घेणार इथून पुढे अजिबात.
हम्म.
अरे सोडतो म्हणजे तू काय अट्टल दारुडा नाहीये. मी फक्त सांगतोय सुरुवात केली आहे तिथं शेवट करून टाक.
हा, शेवट करून टाका आणि संसाराकडे लक्ष द्या. हे दारू पिऊन तुमचं टेन्शन नाही जाणार आहे, उलट तुम्हाला अजून टेन्शन वाढणार आहे.
नाही घेत आता.
हम्म.
वहिनी, मला माझ्या मित्रावर पूर्ण विश्वास आहे, सांगितलेलं तो नक्की ऐकणार बघा. बरं जावा तुम्ही, फर्स्ट क्लास आता चहा ठेवा आम्हाला. हा
हो नक्कीच, आल्लं घालून कर.
हा.
चल तू पण मध्ये.
नाही नाही.
काय स्वयंपाक बनवतात का काय करतात राव, इतके दिवस झाले तरी अजून स्वयंपाक बनवता येत नाही नीट. पूर्वा, हे पूर्वा,
काय झालं वरडायला?
काय झालं म्हणजे? थोडा तरी नीट स्वयंपाक करत जाणार. अरे काय डाळ बनवली होती का काय बनवलं होतं ते? पाणी एकीकडे चाललंय, डाळ एकीकडे चालली. हा
हो का? अहो जरा तरी बायकोचं कौतुक करावं. मी कोणतीही गोष्ट केली की तुम्हाला ती आवडतच नाही.
कौतुक करा. अरे कौतुक करण्यासारखं काहीतरी कर ना, मग कौतुक करतो मी. अरे 2 वर्ष झाले लग्नाला, तुला अजून साधी डाळ बनवता येत नाही का?
हो का? ठीक आहे,
ए ऐक, संध्याकाळी आहे ना माझा मित्र येणार आहे जेवायला, तेव्हा तरी नीट स्वयंपाक कर, नावं ठेवलं नाही तर तू.
चालतंय.
जा आता.
वहिनी एक नंबर स्वयंपाक झालता बरं का.
हा,
डाळ तर एवढी भारी झालती, मजा आली खायला.
Thank you बरं का भाऊजी. नाही तर इथं काय लोकांना कौतुकच नाही आमचं.
कोण हो?
कोण काय कोण भाऊजी, हे तुमचे मित्र. अहो जरा जरी मी काय केलं तर नावं ठेवणारच. मला सांगा भाऊजी, बायकोला फक्त एक कौतुकाचे थापच बास असते, हाय का नाही?
सचिन, असं का वागतोस बाळा?
अरे काय ऐकतो हिचं, आज चुकून डाळ चांगली झाली होती, नाही तर रोज आमच्या घरातली डाळ म्हणजे एकीकडे डाळ आणि एकीकडे पाणी. अरे बेसन असते बेसन.
कमी जास्त होत असतं, आपण सांभाळून घ्यायचं असतं. वहिनी तुम्हाला सांगतो, माझ्या बायकोला अजिबात स्वयंपाक जमत नव्हता.
होय.
कधी तिखट कमी पडायचं, कधी मीठ जास्त व्हायचं. पण मी एवढं प्रोत्साहन केलं ना, सगळा स्वयंपाक जमायला लागला.
वा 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 भाऊजी, किती ना असं बायकोला प्रोत्साहन केलं तर संसार करायला किती मजा येते बरं.
नुसती मज्जा उपयोगाची नाही, थोडी जबाबदारी पण पाहिजे माणसाच्या अंगावर. मज्जा करते.
तू लय सिरियस होतो राव सचिन, हा? कधीतरी मजा करायची असती.
बरं वहिनी, चला येतो मी आता.
का रे?
ते काय आहे, जेवल्यानंतर मला वॉक करायची सवय आहे. म्हणजे कसं शरीर तंदुरुस्त राहतं.
वा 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 भाऊजी, किती चांगलं ना. बघा ना, नाहीतर आमचं हे खाते पिते इकडून तिकडं सुटत चाललंय, नुसतं बसतंय.
सचिन असं असतं होय कुठं? हा वहिनी, मी 6ला उठतो पहाटे आणि 200 सूर्य नमस्कार घालतो, 200.
अयो 200. तुमच्या मित्राला जरा विचारा ह्यांचा सूर्य किती वाजता उगवतो.
मी पण पहाटे 7-8 वाजेपर्यंत उठतो.
हे पहाटे 7-8 वाजता? अहो काय वाटतं का काय बोलताय? हा 10 वाजता उठता, 10 वाजता. किती खोटं बोलणार आहेत तुम्ही.
10ला उठतो सचिन तू?
हा.
हे पहाट झाली होय कुठं? हा.
अहो तुम्हाला माहिती का भाऊजी, कधी पण उठतात, एक दिवसाआड दारू काय पितात. अहो ते डोळ्याखाली बघा किती काळ काळ झाले. एक दिवशी ना हा माणूस नुसता दारू पिऊ पिऊच मारणार आहे बघा.
सचिन तू दारू पितोय? हा, अरा रा रा, हे नाही पटलं बरं का आपल्याला. वहिनी, मला आहे ना कशाचंच व्यसन नाहीये, साखरेचं सुद्धा व्यसन नाही. माझ्या रक्तात आहे ना एक थेंब सुद्धा चहा सापडणार नाही तुम्हाला.
भाऊजी तुम्ही निर्व्यसनी आहेत, किती चांगलं नाव तुमचं. किती घरात लक्ष आहे बरं, तुमच्या बायकोकडे किती लक्ष आहे. यांचं बघ ना, माझ्याकडे लक्ष नाही आणि घराकडे लक्ष नाही.
लक्ष? अहो माझ्या बायकोकडे लय लक्ष आहे माझं. तुम्हाला सांगतो, आमच्या लग्नात आहे ना माझ्या बायकोनी कोणती साडी घातली होती हे सुद्धा माझ्या लक्षात आहे. तुम्हाला सांगू का, गुलाबी साडी घातली होती माझ्या बायकोनं, गुलाबी नक्षीदार. <laughs>
<laughs> वा वा वा, चांगली गोष्ट आहे. भाऊजी 2 वर्ष झाले बघा लग्नाला आमच्या. तुम्हाला माहिती का, जशी या घरात आली ना टोमण्याशिवाय मला काही नाही भेटले. येतात जातात ते सासूबाई मला टोमणे देतात आणि यांना तर माझं कधी कौतुकच नाही. हो भाऊजी तुम्हाला काय सांगू, 2 वर्ष झालं हो घरात पाळणा नाही हल्ला. आता मी यांना काय सांगणार, दोष ह्यांच्यातच आहे.
मुलबा नाही वहिनी तुम्हाला अजून? मला 2 लेकर आहेत, 2. हे बघ वहिनी, तुमच्याने काही होत नसलं ना मी काही मदत करू?
ए
हा? म्हणजे मदत म्हणजे माझ्या ओळखीचे डॉक्टर आहेत एक डॉक्टर, त्यांना आपण दाखवू ना. हा, काय वाटतं तुम्हाला?
मुर्दा बशिला तुझा. हा? इथं आहेस व्हय तू? गावभर झालं शोधते तुला मी आणि इथं बसलाय.
अगे पूजा असं काय बोलतीस ग, भाऊजी आमच्या इथं जेवायला आलते, काय झालं तुला?
येणारच, कालच हाकलून दिलंय त्यांना. आले होते दुपारी दारू ढोसून, दिला हाकलून.
दारू ढोसून?
हम्म.
अगं काय बोलतेस, काय वाटतं का तुला? अगं तुझा नवरा किती निर्व्यसनी आहे, त्याला साखरेचं पण व्यसन नाही आणि तू काय बोलायला लागलीस असं?
हो ना, साखरेचं सोडून बाकी सगळ्याच व्यसन या माणसाला.
अगं असं काय बोलायला लागलीस? एवढं सकाळ सकाळी तुझा नवरा उठतो, तुझं किती कौतुक करतो गो. त्यांना हे पण माहितीये तू लग्नामध्ये किती नक्षीदार साडी नेसली होती म्हणून.
साडी? अगं पळून जाऊन लग्न केलंय आम्ही, ते बी कोर्ट मॅरेज केलंय.
भाऊजी होते की साक्षीदार म्हणून, हो ना भाऊजी?
जाऊ द्या वहिनी, कशाला जुनं उकरून काढता आता. आणि सकाळी पहाटे तरी उठतोय ना, एक गुण चांगला आहे माझ्या मित्राचा.
कशाचं पाट पाट, 12 वाजते त्यांना उठायला आणि उठलं की जातात दारू प्यायला.
होय हो, काय भाऊजी खोटं बोलते काय वाटतं का?
लयच खोटारडा आहे बाई माणूस, तुम्हाला बी फसवलं की काय बोलून.
म्हणजे घरी सगळं कुठानं तू करतोय आणि बाहेर लोकांना सांगतोय माझ्या रक्तात चहाचा थेंब सुद्धा नाही. काय बेवड्या.
काय हो हा? हे सांगता बाई त्यांना. चला तुम्ही घरी, बघतेच तुम्हाला.
अय थांब.
नाही चला.
मेले बाई, सगळे पुरुष सारखेच.